shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार शुक्रवार आणि उद्या आलेली आहे या वर्षातली दुसरी पुत्रदा एकादशी. या आधीच्या एका व्हिडिओमध्ये जानेवारीमध्ये पुत्रदा एकादशी आली होती, त्यावेळेस ही माहिती मी तुमच्यासोबत शेअर केली होती आणि आता परत पुत्रदा एकादशीचा योग जुळून आलेला आहे आणि ही पुत्रदा एकादशी श्रावण महिन्यात आलेली आहे, त्यामुळे या एकादशीचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. बघा, पुत्रदा एकादशी या नावातच दडलेलं आहे की आपल्या मुलाबाळांच्या कल्याणासाठी या एकादशीचं व्रत केलं जातं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना खूप वर्षापासून संतानप्राप्ती होत नाही त्यांचे संतानप्राप्तीचे योग पुत्रदा एकादशीच्या व्रताच्या प्रभावामुळे जुळून येऊ शकतात. एवढं महत्त्व पुत्रदा एकादशीला आहे. तर उद्या आलेल्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू देवी लक्ष्मीच्या सेवे उपासनेसोबत घरामध्ये काही उपाय केले जातात. तर असाच एक उपाय उद्या आलेल्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी करायचा आहे. या उपायामध्ये आईने मुलांसाठी तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू तुळशीला अर्पण केल्यामुळे मुलांचे सर्व दोष, त्यांच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल, त्यांची जी ही इच्छा मनोकामना आहे ती पूर्ण होईल. तर असा हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, तुळशीला जी वस्तू अर्पण करायची आहे ती कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर उद्या सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस वार शुक्रवारी आलेली पुत्रदा एकादशी श्रावणात आलेली आहे आणि उद्या अनेक शुभयोग तयार होत आहेत. त्यामुळे या शुभयोगावरती आपण ज्याही सेवा उपासना घरामध्ये करतो त्याचं आपल्याला शीघ्र फळ मिळतं. आता उद्या हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो का करायचा आहे? बघा, तुळशीला हरिप्रिया म्हणतात, तिला विष्णुप्रिया म्हणतात आणि ज्यावेळेस आपण श्रीहरींना प्रिय असलेल्या तुळशीसमोर मुलांसाठी काही उपाय करतो त्यावेळेस त्याचं आपल्याला शीघ्र फळ मिळतंच. बघा, आपली मुलं अभ्यासामध्ये खूप हुशार असतात, खूप मेहनत करत असतात, कष्ट घेत असतात आणि बऱ्याचदा खूप कष्ट घेऊन मेहनत करूनही त्यांना म्हणावं तसं यश त्यांच्या कार्यामध्ये मिळत नाही, त्यांची प्रगती होत नाही. आणि बरीचशी मुलं ज्यांचं अभ्यासामध्ये मन लागत नाही आणि त्यांची प्रगती व्हावी यासाठी आईवडिलांना सतत चिंता सतावत राहते. त्यांच्या मार्गामध्ये जेही अडचणी येतात किंवा जेही अडथळे येतात ज्यामुळे त्यांचं अभ्यासामध्ये मन लागत नाही, त्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. काही वेळेस मुलं नोकरी व्यवसायासाठी प्रयत्न करत असतात आणि म्हणावी तशी नोकरी मिळत नसते, व्यवसायामध्ये म्हणावी तशी भरभराट होत नसते. मग असं नाही की तुमची मुलंच, मुलांसाठी देखील आणि मुलींसाठी देखील हा उपाय तुम्हाला करता येणार आहे.
तुमची मुलं अगदी बाहेरगावी राहत असतील किंवा फॉरेनला शिकायला असतील तरी देखील काहीही हरकत नाही. हा उपाय आईने मुलांसाठी करायचा आहे. फक्त फक्त आईची जर काही मासिक अडचण असेल तर अशा वेळेस घरातील इतर सदस्यांनी हा उपाय केला तरीही चालेल. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्या पुत्रदा एकादशी आहे, तर त्यासाठी पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्या घरासमोरील अंगण स्वच्छ झाडून घ्यायचं. उद्या एकादशी आहे. एकादशीच्या दिवशी हळदीचे अनेक उपाय केले जातात, त्यामुळे हळदीच्या पाण्याने अंगणामध्ये सडा टाकायचा. घराची स्वच्छता करत असताना देखील चिमूटभर खडे मीठ आणि आपल्याला चिमूटभर हळद टाकून त्यांनी आपल्या सं संपूर्ण घराची लादी पुसायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला आंघोळ करून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. एकादशीच्या दिवशी हळदीचं खूप महत्त्व आहे, त्यामुळे हळदीमध्ये गोमूत्र गंगाजल मिक्स करून त्या पाण्याने आपल्याला संपूर्ण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं. हळदीचं लेपन करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर देवपूजा करायची. आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ही असतेच. बाळकृष्णांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती तुम्हाला सगळ्यात आधी पाण्याने, त्यानंतर पंचामृताने, परत पाण्याने असा अभिषेक करायचा. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर मूर्तीला स्वच्छ धुवून घ्यायचं. एखाद्या छोट्याशा चौरंगावरती मूर्तीची स्थापना करायची. मूर्तीचं पंचोपचार पूजन करायचं. उद्याच्या दिवशी पिवळ्या रंगाचं फूल, पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करायची, तुळशीपत्र अर्पण करायचं आणि मंजुळा देखील अर्पण करायच्या. पण तुळशीपत्र हे आदल्या दिवशीच तुम्हाला तोडून ठेवायचं आहे, म्हणजे आज, कारण एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला स्पर्श करत नाही, तुळशीची पानं आपण तोडत नाहीत. आता ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांनी जोडीने जर हे व्रत केलं, व्रत म्हणजे काय, उपवास दिवसभर फलाहार करायचा आणि अन्न सेवन न करता तुम्ही फराळाचं मग तो साबुदाणा खिचडी वगैरे खाऊन पण हा उपवास करू शकता. जोडीने हा उपवास केल्यामुळे तुम्हाला संतान प्राप्तीचे योग जुळून येतील. पण ज्या स्त्रीला संतान प्राप्ती होत नाही, तिची जर मासिक पाळी सुरू असेल तर अशा वेळेस तिच्या वतीने तिच्या पतीने हे व्रत केलं तरीही चालेल. या व्रतामध्ये दिवसभर तुम्ही उपवास करायचा आहे, त्यानंतर नामस्मरण करायचं, शक्य असेल तर संक्षिप्त श्रीमद भागवताचं पारायण करू शकता. यासोबतच नित्यसेवा स्तोत्रमंत्र या पोथीमध्ये संतान प्राप्तीसाठीचा विशेष मंत्र दिलेला आहे, त्या मंत्राचं तुम्ही पठण करू शकता. हा जप करत असताना तुळशीच्या माळेवरतीच तुम्हाला तो जप करायचा आहे. बघा, नित्यसेवा ही पोथी तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्ही गुगलवरती संतान प्राप्तीचा मंत्र सर्च करा, तुम्हाला सहज मिळून जाईल. श्रवण केला तरीही चालेल, पण उद्याची संधी चुकू नका, कारण पुत्रदा एकादशी ही वर्षभरातून फक्त दोनदाच येते. त्यासोबतच आता आपल्याला तुळशीसमोर जो उपाय करायचा आहे तो संध्याकाळी करायचा आहे, पण सकाळी आपल्याला बाळकृष्णांचं पूजन वगैरे झाल्यानंतर तुळशीची पंचोपचार पूजा करायची आहे दुरूनच, कारण उद्या तुळशीला जल अर्पण केल्या जात नाही.
त्यामुळे तुळशीचं दुरूनच हळदी कुंकू अक्षदा फूल धूप दीप ओवाळून पंचोपचार पूजा करायची. त्यानंतर संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे दिवे लागणीच्या वेळेस. दिवे लागणीची वेळ जी आहे ती देवी लक्ष्मीच्या आगमनाची वेळ आहे. त्यावेळेस शक्य नसेल तर संध्याकाळी दिवे लागणीपासून म्हणजे साडेसहापासून ते नऊ वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. पण त्याआधी देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावायची, तुळशीसमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आणि त्यानंतर ही जी सेवा किंवा उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला थोडीशी कणिक घ्यायची, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. मीठ न घालता ही कणिक जी आहे ती घट्टसर मळून घ्यायची आणि या कणकेचे आपल्याला विषम संख्येमध्ये दिवे तयार करायचे आहेत. बघा, तुमची दोन मुलं असतील तर प्रत्येकासाठी वेगवेगळे असे दिवे तुम्हाला तयार करावे लागतील. तर पाच बनवणार असाल तर पाच एका मुलासाठी, पाच दुसऱ्या मुलासाठी, पाचपेक्षा कमीही बनवता येतील, एकही बनवता येईल तुम्हाला. एक, तीन, पाच या संख्येने तुम्हाला दिवे बनवायचे आहेत. ते दिवे बनवून घेतल्यानंतर या दिव्यांमध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालू शकता किंवा देवघरामध्ये जे तेल तुम्ही वापरता ते तेल घातलं तरीही चालेल. सोबतच या दिव्यामध्ये दोन वातींची एक वात करून घालायची आहे आणि त्यानंतर हे दिवे तुम्हाला देवघरासमोरच एका ताटात ठेवायचे आणि प्रज्वलित करायचे. आणि या दिव्यामध्ये अजून दोन वस्तू आपल्याला घालायच्या आहेत, त्या म्हणजे दोन फूल असलेल्या लवंग आणि दोन वि विलायची, ज्याला वेलदोडे आपण म्हणतो, ते दोन दोन या संख्येने आपल्याला घालायचे आहेत. त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आणि ते दिवे एका ताटात घेतलेले ते ताट तसंच उचलायचं आणि सगळ्यात आधी आपल्याला आपल्या देव्हाऱ्यातील बाळकृष्णांना त्या दिव्यांनी ओवाळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग तुम्हाला ते दिवे घेऊन तुळशीसमोर जायचं आणि तुमची जी ही इच्छा मनोकामना आहे ती व्यक्त करत तुळशीसमोर हे दिवे तुम्हाला अर्पण करायचे आहेत. त्याआधी खाली अक्षदांचं आसन ठेवायचं आणि त्यावरती हे दिवे एक एक करून ठेवायचे आहेत. आता हे रात्रभर दिवे तुम्हाला तुळशीसमोरच ठेवायचे आहेत. परवा शनिवारी तुम्हाला सकाळी उठल्यानंतर हे दिवे घ्यायचे, यामध्ये असलेल्या वाती काढून घ्यायच्या, ह्या सर्व दिव्यांचा एक गोळा तयार करायचा आणि वाती आणि यामध्ये घातलेल्या लवंगा वेलची तुम्हाला एखाद्या झाडाखाली टाकून द्यायच्या आहेत. आणि तो जो कणकेचा गोळा दिव्यांचा तयार केलेला आहे तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. आता घराच्या आसपास गाय नसेल तर तुम्ही झाडाखाली हा गोळा टाकून द्या, जिथे मुंग्या किडे वगैरे हा गोळा खाऊन घेतील. असा हा उपाय तुम्हाला उद्या शुक्रवारी आलेल्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी करायचा आहे. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.